नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कुपवाड गावठाणमधील बसस्टँडलगत असलेल्या मोडकळीस आलेल्या पुरुषांच्या सार्वजनिक मुतारीची झालेली दुरावस्था आणि अस्वच्छता आणि दुर्गंधी यासाठी आज सदर मुतारीचे जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे नामकरण हार घालून करण्यात आले आणि महानगरपालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. मुख्य गावठाण परिसरात एकमेव पुरुषांसाठी सार्वजनिक मुतारी आहे, येणाऱ्या महिलांसाठी तर सोय नाही. भाजी विक्रेते, दुकानदार, नागरिक, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एकमेव असणाऱ्या सार्वजनिक मुतारीची अवस्था खूप बिकट आहे. दरवाजे नाही, त्याचे फायबर मोडलेल्या अवस्थेत आहे. सदर दुर्गंधी असलेल्या मुतारीमध्ये नीट उभं राहता येत नाही आणि याबद्दल महानगरपालिका प्रशासनाचा वारंवार कल्पना दिलेली आहे, तरी यांना जाग येत नाही, जाणीव होत नाही. पावडर मारण्यापलीकडे यांचं काहीच काम नाही. तरी महानगरपालिका प्रशासनात जाग यावी यासाठी निषेध म्हणून आज सदर मुतारीस कुपवाडमधील जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असं हार घालून नामकरण करण्यात आलं. हे आंदोलन कुपवाड येथील सनी धोत्रे, राजू पवार, समीर मुजावर, अमोल कदम, अख्तर मुजावर, सिकंदर मुल्ला, संजय सरोदे, नूर मोहम्मद ढालाईत गवळी, टिपू मुजावर, गोपाळ पोळ, संदेश माने यांनी केले.
गेल्या अनेक दिवसापासून किंवा वर्षापासून मोडकळीस आलेली एकमेव कुपवाडमधील मुतारी म्हणजे बसस्टँडजवळची मुतारी ही मध्यवर्ती ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांच्या व उद्योजकांच्या, भाजीवाल्यांच्या या सोयीची मुतारी असताना महापालिका दुर्लक्ष करत आहे. त्यांना वारंवार फोन करून प्रत्यक्ष भेटून या मुतारीची अवस्था दाखवली तरी ते सोयीस्कर कानाडोळा करतायत. तर आज आम्ही निषेध म्हणून आम्ही आदर्श मुतारी म्हणून याला हार घालून आम्ही आज निषेध नोंदवला आहे महापालिकेचा.
अन्याय काय असतो हे आता ह्या मुतारीनं दिसत असेल. कुपवाड रस्ता असू दे, गटार असू दे, आता ही वेळ आली मुतारीची. कुपवाडमधली एकमेव मुतारी ती, त्याची पण अवस्था अशी तिथं माणसाने शौचालयासाठी जायचं कुठं हा प्रश्न पडलेला आहे. आता उपस्थित सर्व व्यापारी असतील, हे असतील, नागरिक असतील, सर्वांनी बरेच वेळा प्रभाग समिती 3 असेल, आयुक्त असतील, माझ्या आयुक्त नवीन आयुक्तांना भेटलेलं नाही, आम्ही जुने आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, सर्वांना ह्या गोष्टीची कल्पना देऊन सुद्धा कुपवाडमधील मुतारीची अवस्था ही आहे. त्यामुळे कुपवाडमधील व्यापारी घेऊन आम्ही ही कुपवाडमधील आदर्श मुतारी म्हणून यांना हार अर्पित केलेला आहे. आणि ह्याचं सौजन्य सगळं जर असेल, ह्याचं सगळं कर्ते धरते असेल तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आहे.